जमीन खरेदी करायची आहे, परंतु भीती आहे की फसवणूक होईल, तर मग कायदेशीर बाबी समजून घ्या, अन्यथा खरोखर तुमची फसवणूक होऊ शकते आणि अनेक लोकांची झाली देखील आहे. त्यामुळे सावधान व्हा. जर तुम्ही सावधान असाल आणि कायदेशीर बाबींकडे जर लक्ष दिलं तर फसवणूक होणार नाही याची हंड्रेड पर्सेंट खात्री आहे. त्यामुळेच ज्यावेळेस जमीन खरेदी करणार आहात त्यावेळी त्या गावातील त्या जमिनीचा सातबारा तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्या सातबाऱ्यावरील जो व्यक्ती आहे, जो जमीन तुम्हाला विकत आहे, त्याचं नाव तेथे आहे का याची सत्यता करा. त्याचप्रमाणे त्याच्या नावाच्या समोर किती क्षेत्र आहे आणि तुम्ही किती क्षेत्र विकत घेत आहात हेही समजून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. तसेच जो व्यक्ती आज सातबाऱ्यावर आहे आणि तो तुम्हाला जमीन विकत आहे, तर हे जाणून घ्या की त्याचं नाव सातबाऱ्यावर कसं आलं, म्हणजेच त्या जमिनीचा जुना मालक कोण, तसेच त्या जमिनीचा जुना मालक जो कोणी होता त्याच्या वारसांच्या काही हरकती आहेत का, त्याचप्रमाणे शेतजमिनीवरून एखादी रस्ता जात आहे का, किंवा ती जमीन आरक्षित आहे का, किंवा ज्या व्यक्तीकडनं जमीन विकत घेत आहोत त्याच्या खाते नंबरवर बँकेचा काही बोजा दिसतो आहे का, हे समजून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. त्याचप्रमाणे जो सातबारा तुम्ही बघणार आहे तो वर्ग दोनचा आहे का, जर वर्ग दोनचा असेल तर तुम्हाला ती जमीन खरेदी करण्यापूर्वी सक्षम महसूल अधिकाऱ्याची परवानगी घेणं योग्य असतं. जर समजा भोगवटादार वर्ग एक असेल तर त्या जमीन मालकाला ती जमीन विक्री करण्याचा अधिकार हा मिळत असतो. तसेच जमीन खरेदी करण्यापूर्वी त्या जमिनीची मोजणी करून घेणं आवश्यक आहे, जेणेकरून तुम्हाला त्या जमिनीच्या चतुर्सीमा ह्या कळत असतात. तसेच त्या जमिनीवर जाण्यासाठी रस्ता कुठून दिलेला आहे किंवा हा रस्ता पूर्वापासून चालत आलेला आहे की आता नवीन रस्ता देण्यात आलेला आहे हेही समजून घेणं आवश्यक आहे. या सर्व बाबी ज्यावेळेस तुम्ही तपासून घ्याल, त्याचा अर्थ समजून घ्याल, कायदेशीर बाबी काय आहेत किंवा त्याच्या अटी शर्ती काय आहेत, जर येथे सर्व बाबी समजून त्या जमिनीचे टायटल जर क्लिअर असेल तर मग तुम्ही खरेदी खत हे करून घेऊ शकता.